लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे रोहिणी आता ते डिझाईनचं पेपर घेऊन राहुलकडे येते आणि राहुलला ते पेपर्स दाखवते. तेव्हा राहुल बोलतो की हे काय, हे तर चांदेकरांचं लेटेस्ट डिझाईन आहे, ते स्वामीनाथनने अप्रुव्हल केलं आहे, तू मला का दाखवतेस? तेव्हा रोहिणी त्याला बोलते की हे स्वामीनाथनने अप्रुव्हल केलं हेही मला माहिती आहे आणि चांदेकरांचं लेटेस्ट डिझाईन हेही मला माहिती आहे, पण तुला हे माहिती आहे का हे डिझाईन्स कोणी बनवले ते? राहुल बोलतो, जी डिझायनर असेल ती देत असेल की जिचं आपल्यासोबत कोऑर्डिनेशन असेल ती देत असेल हे डिझाईन. रोहिणी बोलते, हेच तर इम्पॉर्टंट आहे आपल्याला, हे डिझाईन्स कोणी बनवलं आहे? तर हे डिझाईन बनवलं आहे कलाने. तेव्हा राहुल बोलतो, काय बोलतेस तू, लेवल आहे का तिची? अगं हे डिझाईन तर स्वामीनाथनच्या इकडं हंगामा करतंय आणि हे डिझाईन कला बनवणार? सिरियसली? ती गावंढळ. तेव्हा रोहिणी बोलते, हेच तर सांगते ना, हे डिझाईन तिने बनवलंय. राहुल बोलतो, नाही नाही, मला नाही वाटत हे डिझाईन कलाने बनवलंय. जर अद्वैतला हे माहीत पडलं ना तर तो तिला इकडे तिकडे फिरकूसुद्धा देणार नाही. रोहिणी बोलते, हेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते ना, अद्वैतला माहीतसुद्धा नाही की हे डिझाईन्स कलाने बनवलं आहे आणि याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा आहे. तुला कळतंय का, कला डिझाईन्स बनवते हे तिने कोणालासुद्धा सांगितलं नाही, अद्वैतलासुद्धा नाही. याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आहे आणि मी हेच करणार आहे. आता तिने जी मोठी चूक केली आहे ना, ती चूक आता माझ्या हातात सापडली आहे. तू बघ आता तिने लपवलेल्या डिझाईनचा मी कसा फायदा करून घेते ते, असं म्हणून आता रोहिणी प्लॅनिंग करायला लागते. त्याच्यानंतर कला इकडे आता ड्रॉइंग काढण्यासाठी सगळे झोपल्यानंतर खाली येते. सगळं सामान घेऊन आलेली असते. ती येते पण तिच्या डोक्यामध्ये सगळा सकाळचाच विषय चालू असतो. तिला आठवत असतं की अद्वैतने फोनवर बोलताना बोललेलं असतं की अकाउंटंटने आपला कसा विश्वासघात केला ते. चांदेकर हे नाव घेतल्यानंतर विश्वास ही गोष्ट सगळ्यात आधी येते आणि त्या चांदेकरांच्या फर्ममध्ये काम करणारी व्यक्ती खोटं बोलते. तुम्हाला याची शिक्षा मिळेल असं तो अकाउंटंटला बोलत असतो. विश्वासघाताला कोणत्याही प्रकारची माफी नाही असं कलाला आठवत असतं. कलाला आता काय करू काय नको समजत नसतं. ती बोलते की मला त्याचा विश्वासघात करायचा नव्हता, पण परिस्थिती अशी आली की मला त्याच्यासोबत असं वागावं लागलं. आता काहीही झालं तरी मला त्याला सगळं खरं सांगायलाच पाहिजे. त्याच्यानंतर कला देवघरात येते आणि हात जोडून बोलते, आई अंबाबाई, मला ना खोटं बोलायचं नव्हतं, पण पहिल्या वेळेस मी जेव्हा त्याला सगळं सांगायला गेले तेव्हा तो माझं काही ऐकून घेत नव्हता आणि दुसऱ्या वेळेस मला माझ्या आईवडिलांचं घर सोडवायचं होतं, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, पण माझं एक चुकलं, मी त्याच वेळेस अद्वैतला सगळं खरं सांगायला हवं होतं आणि त्याला जर का हे सगळं बाहेरून समजेल तर त्याला खूपच वाईट वाटेल आणि मी पण त्याचा विश्वासघात केला आहे असं होईल.
ती बोलते, आई अंबाबाई, मला खोटं बोलायचं नव्हतं. मी एक कलाकार आहे आणि कलेचा वारसा असणारी लोकं कधी खोटं बोलतात का? आणि कलेचा वारसा असणारी लोकं कधी फसवतात का? आणि या घराला सुद्धा चांदेकरांना कलेचा वारसा सापडलेला आहे. म्हणजे प्रदीप सर आणि सोहम यांच्या अंगात सुद्धा कला आहे आणि ते कला करतात सुद्धा. त्याच्यामुळे या घरामध्ये कलेचा एवढा मोठा वारसा आहे आणि मी सुद्धा एक कलाकार आहे. त्याच्यामुळे खोटं बोलून मला माझी कला आता दुसऱ्याला द्यायची नाही. आणि त्यामुळे तू मला शक्ती दे की मी अद्वैतला सगळं खरं सांगू शकेल. पण माझी हिंमतच होत नाही. तो कसा रिॲक्ट करेल आणि उगाचच काहीतरी भांडण काढत बसेल असं मला वाटतं. असं म्हणून कला हात जोडते आणि तिथून जायला निघते. तेवढ्यात रोहिणी तिच्या पाठीमागे येते आणि तिला विचारते, काय झालं कला? रोहिणी विचारते, काय झालं कला, इतक्या रात्री तू देवघरात काय करतेस? तेव्हा कला बोलते, मला थोडं अस्वस्थ वाटत होतं म्हणून मी इथे आले होते. तेव्हा रोहिणी बोलते, तुझ्या मनात जर काही असेल तर तुझं मन हलकं होण्यासाठी तू माझ्यासोबत बोलू शकते. कला बोलते, काही नाही रोहिणी मॅडम, तुम्ही जा झोपायला, मला थोडं अस्वस्थ वाटत होतं म्हणून मी देवाकडे हात जोडायला आले होते. रोहिणी बोलते, तुला ना किती खोटं बोलायचं ना तेवढं बोल, पण तुझ्या नाड्या ना माझ्या हातात आहेत. तुला ना मी एक दिवस अशी तोंडावर पाडणार आहे ना आणि ते तुला कळणार पण नाही. त्याच्यानंतर तिचं लक्ष त्या पेपर्सकडे जातं जी कला ड्रॉइंग करायला घेऊन आलेली असते. तेव्हा रोहिणी बोलते, काय गं कला, कसले पेपर्स? तेव्हा कला सांगते, काही नाही रोहिणी मॅडम, मला ना जेव्हा रात्री झोप येत नाही तेव्हा मी खाली येऊन हा असाच टाइमपास करते. त्यावेळी रोहिणीला असं पक्कं वाटतं की हीच ती डिझायनर आहे जी अद्वैतला लपून छपून डिझाईन देत असते. तेव्हा आता रोहिणी मनात बोलते, तू बोल माझ्यासोबत खोटं, पण तुला काय वाटलं ही रोहिणी एवढी साधी सोपी आहे का? तुला मी अशी अडकवेल ना तू बघच आता. आणि तुला अख्ख्या घराच्या विरुद्ध नाही ना उभी केली तर तुला नाव नाही सांगणार रोहिणी म्हणून. असं म्हटल्यानंतर तिकडे कला तिची तिची आपली ड्रॉइंग काढायला जाऊन बसते आणि रोहिणी मात्र तिच्याकडे बघून मनातच विचार करत बसलेली असते. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी कला तोच तोच विचार करत बसलेली असते. आपण खोटं बोलतो आहे हे जर अद्वैतला समजेल तेव्हा काय होईल, तो काय रिॲक्ट करेल? आणि या महिन्याचा हप्ता तर क्लिअर केला, ते कॅफेमधले पैसे आले आणि त्याच्यात आणखी थोडे पैसे टाकून हप्ता तर गेला, पण आता पुढच्या महिन्याचं काय? आणि या चांदेकरनी जर अकाउंटंटला सुट्टी दिली नसती तर माझं बिल आलं असतं आणि मग मी आईबाबांना हप्ते भरायला मदत केली असती. हा चांदेकर पण ना नेहमी माझी वाट लावायला बसलेला असतो. आणि तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. तेवढ्यात अद्वैत बोलतो, काय काय माझ्याबद्दल काय बोलते? तेव्हा कला बोलते, तुझ्याबद्दल काय बोलते मी? तेव्हा अद्वैत बोलतो, खोटं बोलू नकोस, मी माझ्या कानाने ऐकलंय. तुला काय जिथे तिथे चांदेकरच दिसतो का? सारखं आपलं चांदेकर चांदेकर असंच बोलायचं.
आता अद्वैत ऑफिसला निघून जातो. तो गेल्यानंतर कलाचं जे डिझाईनचं उरलं सुरलेलं काम असतं ते काम ती करत असती. तेवढ्यात तिला सानिकाचा फोन येतो. ती म्हणते, मॅडम, रिक्वायरमेंटचा मेल केलाय तुम्हाला मी, त्यानुसार मला सगळ्या डिझाईनच्या तुम्ही पाठवून द्याल ना? तेव्हा कला बोलते, सानिका, तू काळजी करू नको, तुला वेळेच्या अगोदर सगळं पोचेल. अद्वैत ज्या वेळेला मागेल ना त्या वेळेच्या आधी सगळं पोहोचलेलं असेल. तू मला काय रिक्वायरमेंट आहे तो मेल कर, त्यानुसार मी सगळं तयार करते. आता तेवढ्यात कलाला आठवतं की अद्वैत सकाळी फोनवर बोललेला की मला खोटं बोललेलं आवडत नाही. तेव्हा कला बोलते, नाही नाही, मला आता खरं सांगायलाच हवं, असं ती मनात विचार करते. आता कला मध्येच गप्प झाल्यामुळे सानिका विचारते, मॅडम, काय झालंय? कसलं टेन्शन आहे का? माझ्याशी बोलता बोलता तुम्ही कसला विचार करत आहात का? तेव्हा कला बोलते, नाही गं सानिका, माझ्यामुळे तुला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी मी घेईल आणि तुला डिझाईन्स वेळेवर मिळतील. आता तेवढ्यात रोहिणी इकडे कलाकडे येते आणि गुपचूप ती कलाच्या तोंडून सानिकाचं नाव ऐकते. रोहिणी विचार करते, ही जिच्यासोबत बोलते ती आपल्याच ऑफिसमधली सानिका आहे का? मी जर आता ऑफिसमध्ये चौकशी केली तर मला नक्की कन्फर्म होईल की हीच डिझायनर आहे. तेव्हा आता रोहिणी राहुलला फोन करते आणि बोलते, राहुल, आपल्या ऑफिसमधली ती सानिका आहे ना, ती फोनवर बोलते का बघ जा आणि मला तसं सांग. आणि आपला फोन चालूच राहू दे. असं म्हणून राहुल तिने सांगितल्याप्रमाणे सानिकाकडे जातो आणि गुपचूप पाहतो तर ती फोनवर बोलत असते. तर तो रोहिणीला सांगतो, हो आई, सानिका फोनवरच बोलत आहे. आता कला सानिकाला सगळी माहिती सांगत असते. दोघीजण फोनवर बोलत असतात. इकडे राहुल सानिकावरती तर तिकडे कलावरती रोहिणी असे दोघेजण लक्ष ठेवत असतात. तेवढ्यात दोघी फोन ठेवतात. तर रोहिणी राहुलला विचारते, राहुल, सानिकाने फोन ठेवला का? तर इकडे कलानेही फोन ठेवला असतो. तेव्हा रोहिणी बोलते, मला तर आता 100% खात्री झाली की कला हीच डिझायनर आहे आणि तिने ही गोष्ट अद्वैतपासून लपून ठेवलेली आहे. अद्वैतपासून एवढी मोठी गोष्ट तू लपवून ठेवलीस ना, आता बघच याचा मी कसा फायदा घेते आणि मला लपवून पुढे पुढे करणाऱ्या तुला मी आता कसा धडा शिकवते तू बघच. असं म्हणून ती तो डिझाईनचा पेपर घेऊन आता थेट सरोजकडे निघते. तर कला आपली विचार करत असते की नाही, मला ना आता हे सगळं अद्वैतला खरं सांगायलाच पाहिजे आणि त्याला जर बाहेरून कळलं मी डिझायनर आहे तर फार मोठा प्रॉब्लेम होईल. मी त्याला सगळं खरं सांगते. मी एक काम करते, त्याला कॉल करते. तर आता इकडे रोहिणी ठरल्याप्रमाणे सरोजच्या ऑफिसमध्ये येते आणि सरोजला बोलते की सरोज वहिनी, मला तुझ्यासोबत ना एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सरोज बोलते, काही जर महत्त्वाचं असेल तरच मधला एक मेंबर येतो आणि सरोजला बोलतो, "May I come in, madam?"
तेवढ्यात तिथे स्टाफ बोल.
तेवढ्यात तो आतमध्ये येतो आणि सरोजला डॉक्युमेंट्स देतो आणि बोलतो की या डॉक्युमेंट्सवरती तुमच्या सह्या हव्या आहेत. तर सरोज त्याला सह्या करून देते. रोहिणी इकडे मात्र डिझाईनच्या पेपरकडे पाहत बसलेली असते.
रोहिणी बोलते, काय गं सरोज वहिनी, त्या साध्या एम्प्लॉईनी तुला मे I come in म्हटलं आणि मॅडम मॅडम म्हटलं तर तू लगेच त्याचं ऐकून घेतलं आणि मला बोलते कामाचं असेल तरच बोल. तेव्हा सरोज बोलते, मी तुला सांगितलं ना, जर महत्त्वाचं असेल तर मी नक्की ऐकेल. तेव्हा रोहिणी बोलते, मी इथं टाइमपास करायला नाही तर मी महत्त्वाचं बोलायलाच आले आहे आणि ते महत्त्वाचं माझ्या एकटीच्या फायद्याचं नसून तुझ्या पण फायद्याचं असू शकतं. सरोज बोलते, काय आहे रोहिणी, म्हणून मी तुला म्हटलं काही कामाचं असेल तरच बोल. तर दुसरीकडे कला डिझाईनचं काम पूर्ण करत असते, पण तिचं काही डिझाईनमध्ये लक्ष लागत नाही. ती ठरवते की मी आता अद्वैतला फोनच करते. तर ती जरा वेळ तिचं डिझाईनचं काम साईडला ठेवते. असं म्हणून आजचा भाग इथे संपलेला आहे. आता येणाऱ्या भागामध्ये पुढील भागात आपल्याला असं पाहायला भेटणार आहे. रोहिणी ते डिझाईन सरोजला दाखवते आणि बोलते, हे डिझाईन्स बघ, स्वामीनाथनने एक्सक्लूज केलेलं डिझाईन आहे आणि तुला माहिती आहे का हे डिझाईन मला कुठे सापडलं ते? आपल्या घरात. आणि ते सुद्धा कलाच्या पेपर्समध्ये. कला वाण सामानाची यादी तयार करत होती ना, तेव्हा तिच्या हातातून हा पेपर खाली पडला. या सगळ्या डिझाईन्स कला काढतीये आणि ते सुद्धा सगळ्यांना फसवून. कोणालाही काहीही न सांगता ती या डिझाईन्स काढते आणि आपल्याला उल्लू बनवते. इकडे कला अद्वैतला फोन करत असते आणि अद्वैत तिचा फोन पाहून बोलतो की ही अतिआगाव मला का फोन करत असेल आणि तो तिचा फोन कट करतो. कला विचार करते, मला आज त्याला काहीही करून सत्य सांगायला पाहिजे. तो घरी आला की मी त्याला सगळं सत्य सांगेल. मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.